पलूस तालुक्यातील भिलवडी येथील यल्लमा देवीची यात्रा रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू होत असून रविवारी सकाळी देवीची महापूजा, देवीचा नैवेद्य व नारळ म्हणजेच बोने व रात्री साडेआठ वाजता जय रेणुका जय जगदंबा गायन पार्टी कुपवाड यांचा देवीच्या गाण्याचा व नृत्याचा कार्यक्रम, तसेच सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजलेपासून देवीच्या पालखीची गावातून भव्य मिरवणूक निघणार असून सायंकाळी सहा वाजता कीच हा कार्यक्रम होणार आहे. मंगळवार दिनांक तीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता कीच मुजवण्याचा कार्यक्रम व दुपारी बारा ते तीन या वेळेत महाप्रसादाचे आयोजन केले असल्याची माहिती यल्लम्मा देवीचे पुजारी यांनी दिली आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.